एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संसार प्रपंचातील अन्य नामांना दूर सारून जो हरिनामाचीच सतत कास धरतो, ते नाम सतत स्मरतो, असा अद्वैताची कळा आत्मसात करणारा प्राणी दुर्लभ आहे. जर आपण सर्व ठिकाणी समान बुद्धी ठेवून हरिस्मरण केले तर त्या ईश्वराचे सगळीकडचे व्यापकत्व आपल्याला कळते. त्यामुळे मनाचा निग्रह होतो आणि विषय वासनाही दूर होतात. ज्याप्रमाणे घटात त्या सूर्याचे प्रतिबिंब आपल्याला दिसते, त्याप्रमाणेच तो परमात्मा सर्वांच्या हृदयात विराजमान आहे हे कळायला हवे. महाराज सांगतात की जीवाने सत्यनेमाने घेतलेले नामस्मरण हे त्याची पुन्हा पुन्हा घ्याव्या लागणाऱ्या जन्ममरणाच्या यातनेतून सुटका करते.